हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं पाहिजे, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत आपण, काय घाबरायला?
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल. अण्णा, नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं.
टॅक्स मेसेज करा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदा नाईक कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
Number 77
द्या मला.
10 00.
77 10 00.
10 00.
हो.
एक मिनिट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, Walmik Karad बोलतो.
हा, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय येणार आहेत तिकडे, लका बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बस झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करत टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी ताई, आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चालेल असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं पाहिजे, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत आपण, काय घाबरायला?
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.
Walmik Karad यांनी बीड जिल्ह्यातील सायबर सेलला कॉल केला आहे. यामध्ये समोरून महिला पोलीस अधिकारी बोलत असल्याचे दिसत आहे. Walmik Karad सांगत आहेत की, ताई Walmik Karad बोलतो, ते पोर करत आहेत, भैया पोस्ट डिलीट करा, त्यांनी आधी सुरुवात केली, आम्ही शांत होतो, इग्नोर करायचं भैया, एवढं कशाला मनावर घ्यायचं, इथं आम्ही बाप बसलो आहे, मी असल्यावर काय चिंता, असं Walmik Karad बोलत असल्याचं दिसत आहे. यामुळे आता राजकीय वर्तुळात आरोप सुरू झाले आहे. यावरून आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी टीका केली आहे. दमानिया म्हणाल्या, हा संवाद ऐकला. हे खरंच बीड जिल्ह्यातील बाप आहेत. Walmik Karad यांनी धनंजय मुंडेंच्या वरद हस्ताने जिल्ह्यातील सर्व यंत्रणा एक करून ठेवली आहे. पोलिसांवरही मोठा दबाव आहे. जिल्ह्याचा कारभार हा पालकमंत्र्याच्या दहशतीखाली चालतो. त्यांच्या कार्यकर्त्याच्या दहशतीखाली सर्व चालते. कोणतीही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. Walmik Karad यांच्या कॉल रेकॉर्डिंगवर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली. अंधारे म्हणाल्या, मी अजूनही ही क्लिप ऐकलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी अधिवेशन काळात बीडच्या गुन्हेगारीची पाळंमुळं काढू असं सांगितलं होतं. जर त्यांची खरंच इच्छा असेल तर आधी परळीतील पोलिसांचं सिंडिकेट मोडून काढलं पाहिजे, असंही अंधारे म्हणाल्या. Walmik Karad यांचे फोटो मोठ्या नेत्यासोबत आहेत. कराड यांचे आर्थिक साम्राज्य बघितले तर ते बीडमध्ये नवीन आलेला PI police मुख्यालयात न जाता आधी Walmik Karad यांच्याकडे सलाम ठोकायला जात असेल, ही परिस्थिती आहे, असा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. हां, झालं.